आई तुळजाभवानीच्या तुळजापूर तीर्थक्षेत्राच्या विकासाच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला, आपल्या महायुती सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला. अठराशे कोटी रुपयेचा आराखडा जो आहे तो मंजूर करण्यात आला आहे. त्यातलं साधारण साडेतीनशे कोटी रुपयाचं भूसंपादन अपेक्षित आहे. यातला पहिला टप्पा म्हणून अठरा कोटी रुपये राज्य सरकारने निधी उपलब्ध करून दिला आहे. तशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडनं गेली होती आणि भूसंपादनाची प्रक्रिया त्या ठराविक जागेच्या बाबतीमध्ये आता लवकरच पूर्ण होईल. मग त्या अर्थाने आपल्या विकास आराखड्याचा श्री गणेशा झाला असं म्हणायला हरकत नाही. आनंदाची बाब आहे, पाडव्याच्या दिवशीच आम्हाला हे कळालं आणि दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्ताने आपल्या प्राधिकरणाच्या माध्यमातून आधी जसं काम झालं त्याच्या पुढचं आता नियोजनबद्ध काम आपल्याला या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून करता येणार आहे. आणि तुळजापूरकरांसाठी आणि जगभरातल्या आईच्या भक्तांसाठी ही खूप महत्त्वाची आणि मोठी बाब झाली आहे. महायुती सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. याचा आता पुढचा टप्पा म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये आपण याचं निविदा प्रक्रिया जी आहे ती सुरू करणार आहोत आणि साधारण एक दोन एक महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण होईल आणि अपेक्षा अशी आहे की जानेवारीपासनं कामाला सुरुवात होईल. आपण अठरा महिन्याची कालावधी अठरा महिन्याचा कालावधी आपण या कामांसाठी ठरवून देतोय आणि जे कॉन्ट्रॅक्टर अठरा महिन्याच्या आत लवकर काम करतील त्यांना एक वेगळं इन्सेंटिव्ह द्यायचं देखील ठरलं आहे, त्यांना एक वेगळं बक्षीस असं दिलं जाणार आहे. त्यामुळे अठरा महिने जरी आपण म्हटलं तरी ही कामं जी आहेत ती खास करून भक्त सुविधा केंद्राची वगैरे कामं आहेत. अति असेल किंवा आजही बघितलं असेल, उद्या देखील प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी असणार आहे आणि तुळजापूरमध्ये आलेला भाविक जो आहे त्याला गर्दीचा त्रास न होता योग्य सुविधा मिळाव्या यासाठी हा आराखडा जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळेच याच्यामागे युद्ध पातळीवरती काम केलं जाईल. अतिशय दर्जेदार काम करण्याकडे देखील पूर्ण लक्ष केंद्रित केलं जाईल.
दादा, दोन हजार आठमध्ये तुळजापूर विकास प्राधिकरणाची स्थापना झाली होती. त्या प्राधिकरणामध्ये दीपक चौक ते किसान चौकी तसेच शहराला जोडणारे प्रमुख पाच र- रस्त्यावरील कमाने असतील, म्हणजे वेस महाद्वार असेल, एम टी डी सीचं रेसॉर्ट, एम टी डी सीचं बोटिंग हे अद्यापही पूर्ण झालेलं नाही, प्रलंबित आहे आणि त्याचा निधी अजूनही प्राप्त झालेला नाही. काय सांगाल?
दोन हजार आठमधल्या ज्या विषयाच्या बाबतीत आता बोललं जात आहे त्याच्यानंतर बरंच पाणी पुलाखालनं गेलेलं आहे आणि त्यातले अनेक कामं जी आहेत ती आपण आता नवीन आपल्या आराखड्यामध्ये घेतलेली आहेत. आधीचा जो निधी आहे तो आता विशेष काही शिल्लक राहिलेला नाही आहे, परंतु प्रमुख कामं जी आहेत ती आपण आता ह्या आराखड्यात घेतलेली आहेत. तुम्ही आता ज्या रस्त्याचा उल्लेख केला त्याच्या भूसंपादनासाठी जवळजवळ वीस पंचवीस कोटी लागणार आहेत आणि रस्त्यासाठी एक दहा पंधरा कोटी असे चाळीस एक कोटी रुपये जे उपलब्ध करणं गरजेचं होतं, ते आता या नवीन आराखड्यात आपण करून घेतोय आणि त्यामुळे हा विषय मार्गी लागेल. बोटिंगच्या बाबतीत आपलं खूप वेगळं आता नियोजन चाललं आहे. रामदऱ्याच्या तिथे तर आपण काम करणारच आहोत, परंतु त्याचबरोबरीने पाचुंदा तलाव जो आहे, साधारण तुळजापूरच्या पूर्वेकडचा जो भाग आहे, तिथे देखील आपण आता बोटिंगच्या अनुषंगाने खास करून वॉटर पार्क आणि वॉटर स्पोर्ट्सच्या बाबतीत आपण आता पुढाकार घ्यायचं ठरवलं आहे. त्याचे जे सल्लागार आहेत ते ह्याचा आराखडा तयार करत आहेत आणि हिलियम बलूनचा प्रकल्प जो रामदऱ्याकडे आपण घेणार होतो तो आता पाचुंद्याला घ्यायचं ठरलं आहे. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तो बलून वरती जातो तेव्हा आपल्या एकशे आठ फीटच्या पुतळ्याच्या समोर तो बलून येईल आणि दिसताना थोडंसं ते अयोग्य वाटेल असं सल्लागारांचं मत होतं. आणि आपल्याला सर्वांगीण विकास करायचा आहे, सर्व बाजूने विकास करायचा आहे, तर आवर्जून आपण आता पाचुंद्याच्या विकासाच्या बाबतीतला आराखडा तयार करायला सांगितलं आहे. एखाद आठवड्यामध्ये तो आराखडा उपलब्ध होईल. साधारण शंभर शवा सव्वाशे कोटीचं प्राणी संग्रहालय हे आपण आपल्या जे रेल्वे स्टेशन आहे त्याच्या लगत जी फॉरेस्टची जागा आहे तिथे करायचं ठरवलं आहे. त्याचाही आराखडा बनवण्याचं काम आता चालू आहे. तर तुळजापूरच्या चारी बाजूने वेगवेगळे पर्यटन स्थळं विकसित करण्याचं आपलं चाललं आहे, जेणेकरून सर्वच बाजूने तुळजापूर शहराचा विकास व्हावा.